नमस्कार मंडळी, Sheetal's kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथी मलाई चिकन बघणार आहोत. ही रेसिपी माझ्या नवऱ्याने मला सजेस्ट केलेली आहे. ॲक्च्युली पूर्ण रेसिपी ही माझ्या हजबंडचीच आहे. So credit goes to my husband. इथे आपण पातेलं ठेवलं आहे, त्यात 2 चमचे तेल घालणार आहोत. नॉर्मल आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. इथे आपण कांदा घालणार आहोत. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत. इथे अर्धा किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते बाजूला ठेवलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची आणि चिकन घालायचं पातेल्यामध्ये आणि छान चिकन तेलावरती परतून घ्यायचं. स्वच्छ केलेलं चिकन आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. ते चिकन आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि छान तेलावरती परतून घ्यायचं. हळद घालणं ऑप्शनल आहे, पण मी इथे रंगासाठी घातलेली आहे. तुम्ही नाही घातली तरी चालेल, घातली तरी चालेल. छान चिकन परतून घ्यायचं. ॲक्च्युली हे व्हाईट कलरचंच दिसतं चिकन जेव्हा म्हणजे तुम्ही शिजवून घ्याल ना, ही पूर्ण रेसिपी ही व्हाईट कलर, मलाईचा रंग येण्यासाठी व्हाईट कलरमध्ये आहे, पण मी इथे थोडीशी हळद घातलेली आहे. सो चिकन असं परतून घ्यायचं आणि एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. जवळपास 2 ग्लास मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर इथे मी ग्लासभर गरम पाणी चिकन शिजण्यासाठी घालत आहे आणि चिकन शिजेस्तोवर किंवा फोडणीला घालेपर्यंत मी 4 ते 5 काजू पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. तुम्हाला बाजूला दिसत आहेत बघा पाण्यात वाटीमध्ये. आपलं चिकन शिजेस्तोवर मी इथे मसाला म्हणजे एक छोटं वाटण तयार करते, ते दाखवते. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसणाचा एक पूर्ण गंडा सोलून घेतलेला आहे आणि आल्याचे 2 इंचाचे असे 2 तुकडे घेतलेले आहेत मी. आता हे आपण मिक्सरमधून घालून याचं वाटण करून घेणार आहोत. सर्व आपण मिक्सरमध्ये घालायचं आणि छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने आपलं वाटण तयार आहे, बघू शकता तुम्ही. वाटण करेपर्यंत आता आपलं चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर आपण चेक करूया की शिजलंय का नाही ते. हां, शिजलंय. गॅस बंद करूया आपण आणि वाटलेलं वाटण आपण वाटीमध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा आपण गॅसवरती पॅन ठेवायचा, 1 चमचा तेल घालायचं आणि 2 उभे चिरलेले कांदे, मोठे कांदे, ते आपण या तेलावरती घालूया आणि छान गुलाबी रंगावरती परतून घेऊया. हे आपलं व्हाईट सॉसचं वाटण असणार आहे, जे आपल्या ग्रेव्हीला व्हाईट रंग देणार आहे. म्हणजेच ग्रेव्ही आपली मलाईदार दिसण्यासाठी व्हाईट कलरचं वाटण आपण करणार आहोत. इथे आपला कांदा गुलाबी रंगावरती छान परतलेला आहे. गॅस बंद करूया आणि कांदा आपण काढून घेऊया. कांदा आपण थंड करून घेणार आहोत. आता एका भांड्यामध्ये पुन्हा मिक्सरच्या भिजवलेले काजू घालणार आहोत. भाजलेला तळलेला कांदा जो आहे तो घालणार आहोत. अर्धी वाटी दही घेणार आहोत, ते घालणार आहोत या मिक्सरमध्ये आणि हे सर्व जिन्नस आपण वाटून घेणार आहोत आणि आपली व्हाईट सॉस ग्रेव्ही तयार आहे. बघू शकता तुम्ही. ती काढून घेऊया आपण भांड्यामध्ये आणि मिक्सरचं भांडं धुवून ते सुद्धा पाणी आपण घालणार आहोत. गॅस चालू करून आपण एक मोठं भांडं ठेवणार आहोत त्याच्यामध्ये आणि तेल घालणार आहोत. 2 चमचे तेल घालायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये जे आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण केलं होतं ते वाटण, संपूर्ण वाटण आपण घालणार आहोत, कारण की याच्यामध्ये आपण मिरची घातलेली आहे आणि या ग्रेव्हीमध्ये आपण कोणतंही लाल तिखट नाही घालणार आहोत, तर हिरवी मिरचीचंच वाटण घालणार आहोत. तर संपूर्ण वाटण आपण घालणार आहोत आणि छान तेलावरती परतून घेणार आहोत. वाटण छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत आणि आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि पुन्हा परतून घेणार आहोत. इथे मी बाजूला एक मेथीची जुडी धुवून घेतलेली आहे, ती आता या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छान ही Methi आपण तेलावरती परतून घेणार आहोत. छान ही भाजी आता आपली तेलावर छान आपण परतून घेत आहोत.
अशा पद्धतीने आता आपली मेथीची भाजी छान झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शिजवलेलं चिकन ते घालणार आहोत. संपूर्ण चिकन घालून घ्यायचं. सोबत पाणीसुद्धा चिकनचं तेही घालायचं. इथे मी बने नवाब हा चिकन मसाला तो 1 चमचा घालणार आहे. हा इथला हैदराबादचा मसाला आहे. धने पावडर घालणार आहे अर्धा चमचा आणि सर्व एकत्र करून घेणार आहे मी. आणि 1-2 मिनिटासाठी शिजू देणार आहे ते. आता आपण ही जी काजूची पेस्ट केली आहे ती घालून घेऊया. सोबतच जे आपण मिक्सरचं भांडं धुवून पाणी घेतलं होतं ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि सर्व एकजीव करून घेणार आहोत. छान सगळं हलवून घ्यायचं. आता इथे मी 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, 1 चमचा तो घालणार आहोत आणि छान एकत्र करून शिजू देणार आहोत 5 मिनटं. एकजीव करून घ्यायचं चांगलं आणि उकळी येऊ द्यायची एक. उकळी आल्यानंतर छान अमूलचं Fresh Cream ते घालायचं. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता Fresh Cream किती घालायचं ते. आणि छान मिक्स होऊन देऊ देत ते क्रीम. झाकण ठेवून तयार आहे आपलं मेथी मलाई चिकन. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या तर मंडळी मेथी मलाई चिकनवरती ताव मारायला. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Sheetal kitchen katta नक्की पहा आणि ही माझ्या नवऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.